राजमाणे मेडिकलमध्ये आमच्या सहकार्याची काही दुखत असल्यामुळे औषधं घेतली त्यावेळेस आमच्या सहकार्याल त्यांचा फोन आला की असा असा भेटायला बोलूलो त्यानंतर आम्ही दोघंजण त्या व्यक्तीला पारदेश व्यक्तीला मोड्यामध्ये भेटायला गेलो त्यांची तक काय तक्रार आहे हे आम्ही समजून घेत असतानाच विरोधी पक्षाचे श्री पांडुवन कुंभार यांचे तीन चार गाड्यावर पाच सात व्यक्ती आले आणि डायरेक्ट त्यांनी आम्हाला मारायला चालू केले त्यांचं आम्हाला मारजोड केली आम्ही कोणालाही पैसे वाटत नव्हतो त्या व्यक्तीने फक्त आम्हाला फक्त त्यांची काय कंप्लेंट आहे हे फक्त ऐकून घेण्यासाठी बोलवलेलं होतं आम्ही कोणालाही मारजोड केली नाही उलट त्यांनीच आम्हाला मारजोड करून त्यांच्या गाडीवर बसून मला इथं पोलीस स्टेशनला आणलेलं आहे तुला तुम्हाला काही तक्रार दिली का तक्रार वगैरे दिली आम्ही आमच्या पक्ष सेल बोलू पुढची काय आहे ते कारवाई करणार आहे